इथे मी kothambir ही बारीक कट करून घेतलेली आहे. म्हणजे कट करायच्या आधीच ही धुतलेली होती आणि मग त्याचं पाणी काढून मग ह्याला कट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहे, कुठलेही तुम्ही घेऊ शकतात, गावरान किंवा आपल्या किराणा दुकानामध्ये भेटतात ते. इथं बेसन घेतलेलं आहे. बेसन हे गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे आणि माझ्याकडे ज्वारीचं पीठ नव्हतं, त्यामुळं इथं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. खूप छान लागते बघायचे, म्हणजे मी ट्राय करून बघितली होती बाजरीचं पीठ टाकून, तर म्हणून मी तुम्हाला करून दाखवते, तर छान होते. आणि बाकी नंतर हे तर हे मसाले आपण घेतोच आहे, तर तुम्हाला दाखवते. चला, kothambir आपण हे ताटामध्ये घेऊया सगळी. हे बघा सगळी टाकली मी. त्यानंतर याच्यामध्ये टाकूया हे गव्हाचे पीठ, त्यानंतर टाकूया हे बेसन पीठ, त्यानंतर टाकूया हे बाजरीचे पीठ, अगदी थोडे घेतलेले आहे मी. आणि त्यानंतर टाकूया हे तीळ. हे बघा हे तीळ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर टाकायचे आहे हळद पावडर, तर हे 1 चमचा मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर टाकायचे आहे मिरची पावडर, लाल मिरची पावडर. ही घरी नाही बनवलेली, ही मी म्हणजे रेडीमेड आहे, त्यामुळे कलर तसं दिसतोय त्याचा. आणि ही धने पावडर आहे, ही 1 चमचा वापरते. आणि हा गरम मसाला आहे, हा 1 चमचा वापरायचा आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, तर आपल्याला मीठ वापरायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे काय करायचं, सगळं मिक्स करायचं, कारण kothambir खालच्या साईडला गेलेली आहे ना, त्याच्यामुळं हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि मी प्रत्येक वाटीतलं हे थोडं थोडं पीठ ठेवलेलं आहे, कारण का तर पीठ जास्त होऊ नये आणि kothambir कमी होऊ नये यासाठी. त्यामुळे तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सगळं घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी जास्त पडल याची म्हणजे काळजी घ्यायची आपल्याला. तर हे बघा असं बघू बंद कर, असं म्हणजे kothambir हे जास्त दिसली पाहिजे याच्यामध्ये आणि पीठ कमी दिसलं पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा kothambirvadi ही तळतो तेव्हा ती क्रिस्पी होती आणि कलर छान येतो kothambir जास्त असल्यामुळे, नाहीतर मग नुसतं पीठ अजिबात म्हणजे टेस्ट लागत नाही. त्यामुळं मी कमी टाकलं होतं, प्रत्येक वाटीतलं थोडं पीठ ठेवलं होतं. तर हे बघा आता इथे लागलेलं आहे थोडंफार, तर याला आपण तेल लावून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बंद कर बाबा. तर हे तेल घेतलेलं आहे आणि हे चाळण घेतलेली आहे, दिसते का चाळण? ही चाळण घेतलेली आहे. आणि या चाळणीला पूर्णपणे असं साईडनी आणि मध्ये असं पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावून थोडंसं बाजूला ठेवूया. त्याच्यानंतर याच्यामधला जेवढं आपल्याला घेता येईल तेवढा हा गोळा घ्यायचा आहे.
म्हणजे आता हे असं ठेवलेलं मी, हे बघा असं घ्यायचं आहे आणि थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे नाही का हे असं थापून घ्यायचं आहे. म्हणजे नाही का म्हणजे चाळणीमध्ये किती मावता येईल आपल्याला, ठेवता येईल या पद्धतीने असं ते गोळ्याचं डिवाइड. म्हणजे जास्त जर असतं पीठ तर मी काय केलं असतं, थोड्या वेळाने पुन्हा आणखीन एक म्हणजे लेअर लावला असता. तर हे असं थोडासा पाण्याचा हात घेऊन किंवा तेलाचा हात घेऊन तुम्ही हे करू शकता. त्याला मी थोडंसं तेलही वरून असं हे केलेलं आहे, स्प्रेड केलेलं आहे. तर हे आपल्याला आता उकडण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्णपणे आपण त्यावरती म्हणजे चाळणवरती पीठ स्प्रेड करून घेतलेलं आहे, म्हणजे नाही का पूर्णपणे असं थापून घेतलेलं आहे. तर आता गॅसवरती मी एक तुम्हाला दाखवते, थांबा. पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यात एक तांब्या पाणी म्हणजे वाफ लावं असं पाणी ओतलेलं आहे. म्हणजे जास्त पण ओतायचं नाही की ते वर येईल म्हणून, ठीक आहे. तर तुम्हाला दाखव, पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यात पाणी ओतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जे आहे म्हणजे पूर्ण पीठ तयार केलेलं ती चाळण अशी बसल पातेल्यावरती, अशी बसल अशी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती म्हणजे झाकायचं आहे. झाकण असं ठेवायचं की पूर्णपणे पॅक बसलं पाहिजे. बघा आता कट टू कट पूर्णपणे पॅक बसतं याच्यावरती. हे असं ठेवून जवळपास 15 ते 20 मिनिटे म्हणजे वाफलून घ्यायचं आहे, तरच ती चांगली होती. म्हणजे वडी वाफलण्यासाठी ठेवलेली आहे, तर ती जवळपास 15 ते 20 मिनिट आपल्याला वाफलायला ठेवायची आहे, तरच ती चांगली होईल आणि आतमध्ये कच्चं राहणार नाही पीठ असं. आणि जरी तुम्हाला म्हणजे लक्षात येत नसेल की हे शिजलंय का नाही, तर तुम्ही 15 मिनिटांनी काय करायचं, चाकू असतो ना आपला, चाकू किंवा चमचा, तो म्हणजे त्याच्यामध्ये असा घालून बघायचा, असं उभा आणि काढायचा. जर त्याला पीठ लागलं तर म्हणायचं की कच्चं आहे ते, आणि जर पीठ नाही लागलं तर म्हणायचं की म्हणजे वाफललंय ते, ओके आहे, ठीक आहे. तर 15 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते की नाही का म्हणजे कशी झाली आपली वडी, ठीक आहे. तर 15 मिनिटं झालेले आहेत. तर गॅस स्लो करून मी तुम्हाला दाखवते की आपली वडी वाफरलेली आहे का नाही. हे बघा इकडे दक्ष, त्याला व्हिडिओ काढायला खूप आवडतो, त्यामुळे तो मधून मधून मला मदत करतो. तुम्हाला दाखवते. दक्ष धर रे मोबाईल. हे उघडून बघूया आपण. हे बघा 15 मिनिटं झालेली आहेत आणि जवळ घे दक्ष जरा, झूम कर. हा, तर हे बघा पीठ पण आहे ना असं वरती आलंय, फुगल्यासारखं झालेलं आहे. तर हे बघायचं आपण झालंय का नाही. तेव्हा चाकू ॲज it is काहीच चाकूला चिटकलेला नाही, याचा अर्थ हे पीठ पूर्णपणे शिजलेलं आहे. हे बघा तर आहे ना, नंतर आता आपण ह्याला असंच थंड होऊ द्यायचं आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि ह्याला असं झाकण ठेवायचं आणि थंड होऊ द्यायचं ते. आता आपण ते कट करणार आहे आणि मग तळणार आहे. तर तुम्हाला थोड्या वेळाने मी दाखवते. ठीक आहे. उकडल्यानंतर हे असं झालेलं आहे आपलं आणि थंड पण झालेलं आहे हे. तर आता हे सुरी आहे, तर सुरीच्या साहाय्याने ह्याचे हे करायचं, असे काप करून घ्यायचे. हे घाम घाम म्हणजे घाम जो असतो ताटाला आलेला तो त्यावरती पडलेला आहे, त्याच्यामुळं तिथं ओलसरपणा तयार झालेला आहे. कारण मी उघडं ठेवलं नव्हतं हे, तसंच भांडं झाकलेलं होतं त्यावरती, त्याच्यामुळं त्याचा तिथं हे कलर इथं वेगळा झालेला आहे. तर अशा प्रकारे उभे आणि आडवे असे स्क्वेअर बनवून घ्यायचे आहेत चौकोन. इथं स्क्वेअर स्क्वेअर दिसतात का? तर असे हे स्क्वेअर स्क्वेअर म्हणजे चौकोन चौकोन मी कापून घेतलेला आहे. आणि बघा आज्यात आपल्या सगळ्या वड्या ह्या अशा निघतात. म्हणजे एक एक करून सगळं साईडला करायचं आहे. हे आपल्याला सगळं वेगवेगळं करून घ्यायचं आहे. बाबू हे बघा, असे कट केल्यानंतर हे अशा आपल्या वड्या दिसत आहेत. हे बघा, असं स्क्वेअर स्क्वेअरमध्ये मी कट केलेलं आहे, तुम्हाला दाखवले. आणि आता इकडे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेलही टाकून ठेवलेलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे. म्हणजे जास्त कडक करायचं नाही, जेणेकरून म्हणजे आपली वडी ही करपल. तर मीडियम झाल्यानंतर आपल्याला ही तळायला घ्यायचं आहे. ठीक आहे, तेल गरम होईपर्यंत थोडी वाट बघूया. तर तेल गरम झालेलं आहे इथं, तर आता आपण तळूया याला. झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला ही आज्यात सोडायची आहे सावकाश. अशा एक एक करून आपण तळून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती हे तळून घ्यायची वडी, म्हणजे कडक पण होईल आणि क्रिस्पी. बघा, तुम्ही पण करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मी माझा गॅस मीडियम करते थोडासा, म्हणजे हाय फ्लेमला आहे ना फक्त कलर दिसतो आपल्याला, पण आतमध्ये तेवढा तो क्रिस्पीपणा नाही दिसत आणि वडी ही मऊ पडते थोड्या वेळाने. बघा, एकही वडी म्हणजे फुटलेली नाही, कारण आपण ते थापून बनवलेलं आहे. जर आपण गोल गोल नाही का त्याचे असे वाटे बनवतो बघा, आणि ते तसं जर केलं ना तर ते उलटी आणि फुटल्या जाते तेलामध्ये, तर तेलही खराब होत नाही. बघा, दिसतं का तुम्हाला, तेल कुठेच खराब नाही झालेलं. त्यामुळे अशा पद्धतीने करा तुम्ही, खूप छान पद्धत आहे. आणि बघा एकदा करून, आणि तुमची वेगळी पद्धत असेल तर ते पण मला शेअर करा.
ही अशी तयार झालेली आहे. तर हिला आपण काढूया. तर हे बघा, अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. हे बघा, आताच मी तेलातनं काढलेली आहे आणि अशी मस्त क्रिस्पी झालेली आहे. बघा, तयार झालेली आहे. तर कसं वाटली तुम्हाला कोथिंबीरची वडी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.